आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. सांगली जिल्हा हादरला. Breaking news. पुण्याच्या विवाहितेवर मिरजेत सामूहिक बलात्कार. बलात्कार करून महिलेस चक्क विकल्याची घटना, आठ आरोपी अटक. पुणे येथील महिलेवर सामूहिक बलात्कार करणाऱ्या सहा पुरुष आरोपीसह दोन महिलेला अटक करण्यात आली आहे. पुणे येथे वास्तव्यास असलेली महिला कराडकडे आई-वडिलांना भेटण्यासाठी रेल्वेने प्रवास करत होती. रेल्वेत प्रवास करत असताना तिला गाढ झोप लागल्याने ती मिरजेत आली. मिरजेत आल्यानंतर एकाने पत्र्याच्या खोलीत ठेवून शारीरिक संबंध ठेवले. त्यानंतर जमखंडी येथे घेऊन जाऊन पुन्हा सामूहिक बलात्कार केला आणि जमखंडी येथे विक्री केली. ज्या व्यक्तीला ही महिला विकण्यात आली होती त्याने त्या महिलेला मिरजेत आणून सोडले. सदर महिलेने स्वतःची सुटका करून पुणे येथे जाऊन तक्रार दाखल केली. त्यानंतर पुणे पोलीस ठाण्यात झिरो नंबरने गुन्हा दाखल होऊन महात्मा गांधी पोलीस ठाण्याकडे हा गुन्हा वर्ग झाल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्या पथकाने गुन्ह्यात सामील असणारे मोहम्मद हुसेन मोहम्मद गौस शेख, वय वर्ष एकतीस, राहणार खाजा वस्ती, गल्ली नंबर एक, मिरज, अबुजर फारुख जमादार, वय अठरा, खाजा वस्ती, मोहम्मद साजिद शमशुद्दीन मुल्ला, वय वीस, दर्गा रोड, माळी गल्ली, मिरज, मोहम्मद गौस सरफू शेरखान फकीर, वय वर्ष बावीस, राहणार खाजा वस्ती, शंभरफुटी रोड, मिरज, खालिद मुबारक कोरबू, वय वीस, राहणार खाजा वस्ती, मिरज, जुबेद उर्फ कपाला शब्बीर शेख, वय चोवीस, राहणार खाजा वस्ती, गल्ली नंबर तीन, मिरज, संतोषी बाबू नाशिककर, लग्नानंतरचे नाव इरम मोहम्मद गौस फकीर, वय सव्वीस, व्यवसाय गृहिणी, राहणार खाजा वस्ती, शंभर फुटी रोड, मिरज आणि गंगूबाई आड नाव माहीत नाही असे सहा पुरुष आरोपी आणि त्यांना मदत करणाऱ्या दोन महिलेला तात्काळ अटक केली आहे. यांच्यावर सामूहिक बलात्कार करणे, डांबून ठेवणे या गुन्ह्यात आणखी काही आरोपी असल्याचे तपासात सं निष्पन्न झाले आहे. त्यांचा शोध घेण्यासाठी पथक रवाना झाले आहे.